हाय फ्रेंड्स, तर बघा शंभू असा काही रडत आहे. मग कधी घ्यायची ते रडतो शंभू, रडतोय.
आता महिने
त्याला कधी घेणार तुम्ही सायकल?
त्याचे पेपर झाले का महिन्याने घेऊ मग आपण त्याला.
हां, त्याला सेम टू सेम कशी पाहिजे माहिती आहे का?
हा हा,
कृष्णाची सायकल सारखी.
ठीक आहे ठीक आहे. बाळा इकडे इकडे, रडू नको, चल दादू.
त्याला सेम कृष्णासारखी सायकल पाहिजे.
हे बाळा चल इकडे.
कशी घ्यायची? कृष्णासारखी घ्यायची का?
हम्म.
का कृष्णाचीच आणायची?
त्याला विचार ना, कृष्ण जायचे.
कृष्णाची आणायची का रे? इकडे ये, इकडे या. थांबा, त्यालाच विचारू आपण. सारखी घ्यायची का सायकल? कृष्णासारखी घ्यायची का? का कृष्णाची आणायची? हा, कृष्णासारखी घ्यायची का कृष्णाची आणायची? आणू कृष्णाची आणू, चल कृष्णाची आणू. हा चल, आता लाटणं आणते मी त्याच्यासाठी. त्याला आणू आणू सांगितलं, घ्यायची सांगितलं तरी तो रडतोय. आता लाटणं आणावं लागेल, असं नाही का बसायचा. थांबा, आता लाटणं आणावं लागेल मग. तसं तू गप नाही बसणार. कृष्णासारखी घ्यायची का कृष्णाची आणायची? तशीच घ्यायची ना सेम? हा तशीच घ्यायची ना? हा ठीक आहे, चल इकडे या. हो घेऊन टाका. हो ते पोरगं रोज रडतंय, घेऊन टाका ना तुम्ही.
हम्म.
हा
बस.
घेऊन टाका, बरोबर नका ते पेपरची वाट बघू. हा
इकडे बाळा, इकडे घेऊन चल, इकडे इकडे चल, काय
पेपरची वाट बघू नका तुम्ही, घेऊन टाका.
हो बाळा, हा ये इकडे ये, रडू नको, इकडे ये.
चला बघून येऊ कशी आहे दुकानात. चला चालू असतील का दुकान आता?
चल इकडे, चल इकडे ये. हा इकडे चल, इकडे चल, इकडे इकडे ये.
चला मग बघून येऊया. चला दुकानात जाऊ आणि कशा सायकली वगैरे त्याला दाखवू दे, समाधान करून आणू.
हा, ठीक आहे. रड नको, बस, इकडे चल. चल. चल, इकडे चल. चल.
इकडे या.
हा, चल. रड नको, घेऊ आला आपण.
आपण दुकानात जाऊ आता, आपण दुकानात जाऊ, सायकल कशा आहेत ते बघू आणि तुला ना आपण तुला कशी आवडेल तशी घेऊ. कृष्णासारखी सायकल आहे का बघू दुकानात. हा आधी असली ना तर कृष्णासारखी सेम टू सेम, नसली तर मग वेगळी.
चल, रड नको.
चालेल ना?
हम्म, हम्म. घेऊ, घेऊ. रड नको.
हो घ्या बरं का, खरंच आता घेऊन टाका.
हा हा.
हां, आणि तो अभ्यास करणार आहे, तुम्ही त्याच्या अभ्यासाचं नका टेन्शन घेऊ. हां
करते गे, करते कसा.
तो आहे ना म्हणजे सायकल घेतली तरी पण अभ्यास करणार, तुम्ही असं नका म्हणू तो अभ्यास नाही करायचा म्हणून सायकल नाही घ्यायची. तर अभ्यास करणार आहे तो, सायकल घेतली तरी पण. हां तरी पण सायकल घेऊन टाका. जायचं का बघायला?
हा हा हा.
हां जायचं का शंभू? चल बाळा बघून येऊ दुकानात कशी सायकल आहे. चल चेक करून येऊ. असं का चालू आता?
हा.
चला कुठे चालू असं तर बघून येऊ.
जा बाळा, तोंड धुवून ये.
कशा सायकल चेक बघून येऊ. सांग आधी, सांग लवकर. कृष्णाची आणायची का? हा कृष्णाची आणायची का? का कृष्णासारखी कशी पाहिजे? मोठी पाहिजे? पप्पाच्या गाडीसारखी पाहिजे का? हा पप्पाच्या गाडी एवढी पाहिजे का?
होय, पप्पाच्या गाडी एवढी पाहिजे का सायकल, का कृष्णाची सायकल एवढीच पाहिजे? चारचाकी गाडी घ्यायची का तुला? हा, चारचाकी घ्यायची का बाळा कृष्णाच्या पप्पांसारखी? हा, कृष्णाच्या पप्पांसारखी घ्यायची का चारचाकी? हा, उभं राहून जरा मस्तपैकी हवेला हवेशीर फिरायला वरती कृष्णासारखं. हा, होय शंभू? शंभू सांग, चारचाकी घ्यायची का कृष्णासारखी सायकल घ्यायची का कृष्णाच्या पप्पांसारखी घ्यायची? हा हा, त्याला विचारा जरा.
बाळा.
कृष्णाच्या पप्पांसारखी गाडी घ्यायची चारचाकी का कृष्णासारखी सायकल घ्यायची?
कशी आहे सांग ना.
तू इथं परफेक्ट बोलला ना तरच.
तर.
सांग.
फोर व्हीलर घ्यायची, टू व्हीलर घ्यायची?
फोर व्हीलर घ्यायची का सायकल घ्यायची?
हं? चालेल.
हा.
रडू नको.
हा, सांग पटकन, नाहीतर मग घेणार नाही परत. सायकल घ्यायची का फोर व्हीलर घ्यायची?
हं?
हा.
जरा.
कशी घ्यायची? कृष्णासारखी पाहिजे का कृष्णाच्या पप्पांसारखी पाहिजे? हा?
कृष्णाच्या सारखी.
कशी कशी पाहिजे?
कृष्णाची सारखी सायकल.
कृष्णासारखी ना? हा, सेम सेम सेम. कृष्णासारखी सायकल बी घेणार आणि तुला जे लागन ते बी घेणार. हा, खुश? हा, जो उद्या उद्या स्पीच कॉम्पिटिशन ना स्कूलमध्ये, स्पीचमध्ये नंबर आला का तुला मग पहिल्यांदा स्केटिंग. हा, चालेल ना? नंबर आला का तुला स्केटिंग? कुठं खेळणार पण तू स्केटिंग? तिकडे गार्डन का? हा, बरं चालेल. खुश ना? सायकल कृष्णासारखी पाहिजे का वेगळी चालेल?
कृष्णासारखी.
कशी पाहिजे सायकल?
कृष्णासारखी.
कृष्णासारखी, सेम टू सेम, सेम कृष्णासारखी, सेम कृष्णासारखी का त्याचीच आणायची का मग?
बुलेट घे.
<laughs> कृष्णाचीच घेऊन यायची सायकल.
माझ्या पप्पांनी बघितलेली त्या व्हिडिओ मध्ये बुलेट तशी. ती बुलेट पाहिजे.
हा का? कोणती, कोणी बघितलेली?
आपण तेव्हा बघितलेली की सायकल घ्यायला गेलतो मला.
ओमाला आणि ते व्हिडिओमध्ये बघितलेली.
हा, आता फक्त बुलेट दाखवलेली त्यांनी, ते मला बुलेट पाहिजे.
ते ओमाच्या पप्पा, ते सोमनाथ सर.
हा.
त्यांनी ते व्हिडिओमध्ये बघितलेली ती बुलेट.
हा.
अरे तू व्हिडिओ, तुला व्हिडिओ भेटतात कुठे रे? मला सापडती नाही व्हिडिओ, तुला कुठे सापडत्यात? तशी बुलेट पाहिजे का?
हा.
आता सायकल कॅन्सल का मग?
हा.
मग बुलेट.
हा.
अरे तुझं कसं आहे माहिती आहे का? सांगू नको. कसं आहे माहिती आहे का तुझं?
नको सांगू.
सांगते ना, सांगू दे मला.
नको सांगू.
तू ये ना जिलाबी का जिलाबी का बघतो, बुंदी मागवतो.
नको सांगू. सांगू. नको सांगू.
जिलेबी का बघतो, बुंदी खाऊशी वाटती, बरोबर का नाही? तसं आहे, सायकली का बघतो, बुलेट मागवतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे का नाही? सायकली का बघतो, बुलेट मागवतो. ते एखाद्याला कसं जिलेबी खाऊ वाटते, ते बुंदी मागत.
हा, घे घे, रडू नको बाळा.
तर जिलेबी का बघतो, बुंदी मागवत, तसं आहे.
आता गप्प, आता गप्प, आता नाही रडत.
हा, आता सायकल, आता सायकल नाही, आता बुलेट. बुलेट राजा बनायचं ना तुला? बुलेट राजा बनायचं तुला?
नाही, फक्त बोलून घे.
फक्त बुलेट? हा, बरं चालेल.
आणि स्केटिंग.
हा बरं, स्केटिंग आणि बुलेट. Cycle cancel. Okay. कृष्णासारखी सायकल नको? मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग बाय बाय कर कॅमेऱ्याला.
Bye bye.
हां, बघा, आता शंभूला बुलेट पाहिजे. कसं व्हायचं ह्या शंभूचं? तर बघा, सोमनाथ सरांनी कुठल्या व्हिडिओमध्ये बुलेट दाखवली सायकल, ओ मला सायकल घ्यायला गेले तेव्हा, तर त्याच्यात ते आता ते डोक्यात आले. कृष्णाची सायकल एकाएकी गायब झाली डोक्यातून आणि बुलेट डोक्यात आले.
अरे ते बोल बोल रे.
हो, घेणार आहे का नाही तुम्ही?
इथं ठेवून आले हो.
बुलेट घेणार आहे का सायकल घेणार आहे?
काय घ्यायचं? बुलेट घ्यायचं, सायकल?
बोल.
चल बघ, हा बघ, चल उठ उठ, चला पाहिजे चला.